राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा पूर्णाकृती पुतळा असल्याने या गावाला गांधीजींचं गाव म्हणून ओळखलं जातं.
आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील गांधीजींचं गाव अशी ओळख असणाऱ्या कर्जत तालुक्यातील कोंभळी या गावात. असं म्हटलं जातं आहे की गांधीजींचं सर्वोदय मंदिर असणारं हे देशातील एकमेव मंदिर आहे. चला तर मग या मंदिराबद्दल आणि या गावाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
गांधीजींचा पुतळा हा जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे आणि त्यासाठी खास सर्वोदय मंदिरही बांधण्यात आलं आहे. सर्वोदय मंदिर असलेली कोंभळी शाळा ही जिल्ह्यातील एकमेव शाळा आहे.
सर्वोदय ही एक चळवळ होती आणि त्या चळवळीचं मुख्य केंद्र ही शाळा होती असं आमच्या जुन्या जाणत्या माणसांकडून आणि जो काही लिखित स्वरूपातला जे काही साहित्य आहे त्यातून आम्हाला ते कळलं की या शाळेला जिल्हा परिषदामध्ये हा शिक्षण विभाग जाण्याच्या अगोदर या ठिकाणी जिल्हा स्कूल बोर्ड होतं आणि त्या स्कूल बोर्डाच्या अंतर्गत ही शाळा होती. साधारणतः या शाळेमध्ये एकोणीसशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न या सालातील सर्टिफिकेट किंवा शाळेला मिळालेली विविध बक्षिसं, प्रशस्तीपत्रकं या ठिकाणी सापडतात. या शाळेमध्ये मुख्यतः मूल्योद्योगी शिक्षण दिलं जायचं. त्याचप्रमाणे या मूल्योद्योगी शिक्षणातून ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान या ठिकाणी दुष्काळ पडल्याच्या नंतर एका तलावाची निर्मिती शेजारच्या गावी होत होती, गुरुपिंपरी म्हणून, त्या ठिकाणी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या कन्येसमवेत या ठिकाणी भेट दिली होती. त्याही वेळेस ही मूल्योद्योगी शाळा या ठिकाणी चालू होती आणि येथील विद्यार्थ्यांनी त्यांना इथं सूत कताई करून एक सतरंजी त्यांना भेट दिली होती आणि आपले पहिले पंतप्रधान यांनी ती आनंदाने स्वीकारली होती. असा मोठा इतिहास या सर्वोदय मंदिराला या ठिकाणी लाभलेला आहे.
शालेय आवारात हे मंदिर उभारण्यामागची प्रेरणा तत्कालीन गांधीवादी विचारवंत आणि गावचे ज्येष्ठ नागरिक चंदनमल भळगट तसेच इतर सहकाऱ्यांची होती. सर्वोदय मंदिरातील महात्मा गांधीजींचा पूर्णाकृती पुतळा सुमारे सहा फूट उंचीचा असून हा पुतळा बनवण्यासाठी राजस्थानहून विशेष कारागीर आणले होते.
तत्कालीन गावातील आमचे ज्येष्ठ नागरिक चंदनमलजी भळगट यांच्या संकल्पनेतून गांधी विचारांनी प्रेरित होऊन बनवलेला हा पुतळा आहे. त्यावेळेसचे तत्कालीन गुरुजी लोखंडे सर यांच्या सहकार्याने व प्रेरणेने व गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या प्रेरणेने व गांधी विचाराने हा पुतळा बनवलेला आहे.
हा पुतळा बनवताना याच्यासाठी जे कारागीर असतील ते राजस्थानमधून आलेले होते आणि हा पूर पूर्णाकृती पुतळा बनवताना हा संपूर्ण पुतळा हा सिमेंटमध्ये बनवलेला आहे. तर हा सिमेंटमध्ये बनवताना हे काम साधारण सहा महिने चाललेलं आहे असं इथं रेकॉर्ड आहे. त्याचप्रमाणे हा पुतळा बनवण्यापाठीमागचं एक कारण होतं, प्रेरणा होती की गांधीजींचे विचार हे समाजाला वेळोवेळी अवगत व्हावेत.
गांधीजींना अभिप्रेत असणारं मूलोद्योगी शिक्षण देणारी शाळा म्हणून जुन्या काळात कोंभळी शाळेचा प्राधान्यानं उल्लेख केला जात असे.